बातमी आहे अभिनेता गोविंदा संदर्भात. अभिनेता गोविंदाकडून स्वतःच्या बंदुकीतून गोळी सुटली आहे. बंदूक साफ करताना बंदुकीतून गोळी सुटली आहे. आता गोविंदाला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. बंदूक साफ करताना गोळी सुटल्याची माहिती मिळते. अभिनेता गोविंदा हा स्वतःची बंदूक साफ करत होता, यावेळी गोळी सुटलेली आहे. अचानक हा प्रकार घडलेला आहे आणि त्यामुळे आता त्यांच्या पायाला दुखापत झाल्याची माहिती समोर येते. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. अभिनेता गोविंदा यांच्याकडून स्वतःच्या बंदुकीतून ही गोळी सुटलेली आहे. बंदूक साफ करताना गोळी सुटल्याची माहिती समोर येते. त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे. बंदूक साफ करता वेळेस अचानक ही गोळी सुटली आहे. आपल्यासोबत चित्रपट ज्येष्ठ समीक्षक दिलीप ठाकूर हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. दिलीप सर, आपण हा प्रकार पाहतोय, अभिनेता गोविंदा यांच्याकडून स्वतःच्या बंदुकीतून गोळी सुटलेली आहे. अचानक हा प्रकार घडलेला आहे. आपण काय यावर भाष्य कराल, काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, अतिशय धक्कादायकपणे आणि आश्चर्य सुद्धा वाटतं, कारण ही ज्या पद्धतीने तो म्हणजे आता बंदुकीची गोळी साफ करणं किंवा त्या बंदुकीचं जे काही हे करायचं साफसफाई करायची असते ते तर तो नेहमीच करतच असणार, कारण अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी असतात त्याची खूप काळजी घ्यावी लागते. पण आता एक म्हणजे आता नुकतंच कळले की तो त्याच्यातून बरा झालेला आहे. फार असं डेंजरस किंवा धोका वाटावा किंवा काय काळजी वाटावा असं काही नाही आहे. परंतु मला असं वाटतं की जर अशा गोष्टी घडत असतील तर ते अशा प्रकारची बेफिकिरी कोणत्याही प्रकारच्या सेलिब्रिटीज असो किंवा इतर कोण ज्यांच्या ज्यांच्याकडे अशा प्रकारच्या बंदुकीचा परवाना आहे त्यांच्याकडनं अशा पद्धतीचं काही घडू नये असं वाटतं. कारण असं होतं की मग अशा पद्धतीने बेफिकिरीने किंवा बेसावधपणे जर अशी गोष्ट एखाद्याच्या हातून घडत असेल तर मग ती का घडत असावी किंवा त्याबाबतची योग्य ती काळजी घेतली जात नाही आहे का, असं उगाच मनामध्ये शंका येते. परंतु आता गोविंदा बरा असल्याची बातमी येते तर त्यामुळे तो धोका टळला गेला असेल तर फार चांगला आहे, परंतु त्याने यापुढे काळजी घ्यावी, कारण गोविंदा म्हणजे लोकांच्या आवडता अभिनेता, आता सगळेच कलाकार आवडतात, परंतु अशा पद्धतीची घटना घडणं हे क्लेशकारक आणि दुःखदायक आहे.
जी जी धन्यवाद दिलीपजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.